लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कथित वोट जिहाद प्रकरणाअंतर्गत ईडीनं महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये 24 ठिकाणी छापे टाकले आहे. त्यामध्ये नाशिकच्या मालेगावमध्ये छापा टाकण्यात आलेला आहे. हे छापे प्रामुख्यानं आर्थिक फसवणूक आणि बेकायदेशीरपणे मोठ्या प्रमाणावर बँक खाती उघडण्याच्या प्रकरणातून टाकण्यात आलेले आहे. बनावट कागदपत्रे आणि बनावट केवायसीद्वारे अनेक बँक खाती उघडण्यात आली होती. या खात्यांचा वापर वोट जिहादसाठी करण्यात आला असून निवडणुकीत फसवणूक करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप केला जातोय. अशा प्रकरणात बँकिंग व्यवस्थेचा गैरवापर करून लोकप्रतिनिधी आणि लोकशाही प्रक्रियेवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये ही छापे टाकण्यात आलेले आहे. मालेगावमध्ये 2 ठिकाणी छापा टाकण्यात आलाय, तर नाशिकमध्ये एका ठिकाणी छापा टाकण्यात आलेला आहे. मालेगाव शहरातील आनंदनगर येथे मिलन पटेल यांच्या बंगल्यावर छापा टाकण्यात आलाय. सकाळी 7 वाजेपासून या ठिकाणी ईडीचं पथक तपासणी करत आहे. काल भाजप नेते किरीट सोमय्या यांनी मालेगावला भेट देऊन निवडणुकीत हवालाच्या पैशाचा वापर होत असल्याचा आरोप केलेला होता. त्यानंतर आता ईडीनं या ठिकाणी छापा टाकलेला आहे. Bureau report, Nashik news, Malegaon.